गिफ्ट आलेलं आहे, तेच मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर यामध्ये काय काय आहे ते पाहूया. त्या अगोदर यूट्यूबने एक इव्हेंट ठेवला होता, त्यामध्ये मी सुद्धा सहभागी झाले होते, त्यामुळे हे गिफ्ट त्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे. तर आपण पाहूया यामध्ये काय काय आहे.
अभी करना रेसिपी.
वाव वाव वाव, संतोष, हे बघा
व्हिडिओ चालू.
काहीतरी आहे. काय होय, ब्लूटूथ आहे वाटतं. थांबा, मी तुम्हाला खोलून दाखवते यामध्ये काय काय आहे. बघा, खोला आहे. <laughs> तोपर्यंत मी तुम्हाला दुसरं दाखवते काय आहे. वाव, हे पहा, हे एक बॅग आहे, ते ओपन करून दाखवते मी. मला वाटलं एकदम साधं एकदम काहीतरी गिफ्ट असणार, कारण की मी अगोदर मला कळालं होतं की गिफ्ट मिळणार आहे, तर त्यामुळे मग मी सर्च करून बघितलं होतं. पण हे खरंच खूप चांगलं गिफ्ट आहे.
मला एक साडी.
तर पहा, ही यू एक बॅग आहे छोटीशी आणि त्याच्यावरती यूट्यूबचं नावसुद्धा आहे, लोगो आहे. आणि यूट्यूबने या अगोदरसुद्धा आपल्याला गिफ्ट दिलेले होते आणि त्यांची क्वालिटी जी आहे ना, खूप छान क्वालिटी असते, खरंच खूप छान आहे. आणि हे त्याला लावण्यासाठी आहे, ही बॅग आहे. आणि इथून काय पाहूया, इथून काहीतरी आहे. अच्छा, हे आलेलं आहे, हे लीड पॉवर अडॉप्टर आहे. अच्छा, ही लाईट आहे, ह्या लाईट लावायची आहे, पण प्रॉब्लेम असा झाला की लाईट तुटलेली आहे. <laughs> ते पहा, हा लोगो आहे यूट्यूबचा, म्हणजे जेव्हा आपण जे काही व्हिडिओ वगैरे अपलोड करणार तेव्हा, व्हिडिओ काढणार तेव्हा त्याच्यासाठी ही पाठीमागे बॅकग्राऊंडला आहे. पण हे थोडंसं तुटलेलं दिसतंय, काही नाही, एवढं काही नाही, पण हे मी नंतर आपण फेविक्विकने चिटकू शकतो.
माईक आहे, माईक तोंडाला लावून रेकॉर्डिंग करताना बोलायचं.
तर पहा, हे असं छान असं हा यूट्यूबचा लोगो आहे. ते थोडंसं तिथे मला वाटतं जेव्हा कुरिअरवाल्याने बरोबर ठेवलं नसणार तेव्हा हे तुटलेलं आहे, पण छान वाटतं, छान गिफ्ट आलेलं आहे. आणि हा त्याचा अडॉप्टर आहे जेणेकरून ते चालू होईल. नेक्स्ट व्हिडिओ आपण जेव्हा काढणार तेव्हा मी तुम्हाला हे तिथे बॅकग्राऊंडला लावून दाखवेल. ठीक आहे.
रेकॉर्डिंग
अच्छा अच्छा, हे जे त्यांनी दिलेलं आहे ते आवाज रेकॉर्डिंग करण्याचं आहे. म्हणजे हे जे आहे ते असं इथे लावायचं आहे ना, हे असं इथे लावायचं आहे. अच्छा असं,
आणि ते मोबाईलला लावायचं.
हां, हे असं इथे लावायचं आणि हे मोबाईलला लावायचं आहे. खरंच खूप भारी आहे हे गिफ्ट, मला खूप आवडलं. तुम्हाला माझं यूट्यूबकडून जे आलेलं सरप्राईज गिफ्ट आहे ते कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.